आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
घरफोडी करणारा आरोपी भिलवडी पोलिसांच्या ताब्यात, 7 लाखाचा मुद्देमाल जप्त. भिलवडी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या एका संशयित आरोपीस ताब्यात घेतलं असून कुंदन सिंग रूपसिंग भौड असं संशयित आरोपीचं नाव आहे. त्याने केलेल्या तीन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघड करण्यात भिलवडी पोलिसांना यश आलं असून नागठाणे येथे घडलेल्या चोरीचा अवघ्या 4 दिवसांमध्ये छडा लावून भिलवडी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबतची माहिती दिली. एकूण 7,00,539 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, police head constable Deepak Patil, Arvind Koli, Mahesh Ghaste, Pravin Sutar, Rahul Jadhav, police Naik Bhausaheb Jadhav, Tosif Mujawar, police शिपाई स्वप्नील शिंदे, सुनील शेख, रोहित माने, धीरज खुडे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील यांच्या पथकाने केली असून गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Arvind Koli हे करीत आहेत.
करत असताना त्यांना एक गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की संतगाव कमानीजवळ, सूर्यगाव कमानीजवळ अंकलखोप ते नागठाणे रोडवर एक इसम संशयास्पद रीतीने थांबलेला आहे. टीमने जाऊन तिथं चौकशी केली असता, त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं दिनांक 25/2/2025 रोजी नागठाणे गावामध्ये एक बनावट सोन्याचं दुकान फोडल्याचं कबूल दिलेली आहे. तसंच त्यानं वाळवा गावामधून एक इको स्पोर्ट गाडी चोरल्याची कबूल दिलेली आहे. तसंच शिरोळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक कपड्याचं दुकान फोडलं. असे तीन चोरीचे गुन्ह्याची कबुली त्यांनी दिलेली आहे. या निमित्ताने मी सर्व भिलवडी परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की सध्या ऊसाचा सीझन संपत आलेला आहे. बऱ्याच बाहेरून आलेल्या ऊसतोडी टोळ्या सध्या परतीच्या मार्गावर आहेत. तर आपण आपल्या गावातील पोलीस पाटील, ग्रामरक्षक दल असेल त्यांना सतर्क करा, सगळीकडं गस्त वाढवा आणि जाणाऱ्या नवीन कोण अनाहूत लोक येत असेल, संशयास्पद लोक असेल तर पोलीस स्टेशनला लगेच कळवा, असं मी आवाहन करतो.